नमस्कार मी केतकी चितळे आणि माझ्या विरुद्ध नवीन गुन्हे दाखल झालेले आहे किती <laughs> फनी ही म्हणजे कसं झालं माहितीये ना की कोणी म्हणत असेल की देशद्रोह याच्यामध्ये या अंतर्गत या जे काही कायदे येतात त्याचा गैरवापर होतो तर त्याच व्यक्तीला ही देशद्रोह करते असं म्हणून डिक्लेअर करण्यासारखं झालेलं आहे मी मंचावरती बोलले त्याचे सर्व पुरावे माझ्याकडे आहे पुराव्या विना असच वाटलं म्हणून आकाशात बाण फेकणार मी नाही आम्ही कोणीच नाही पुरावे आहेत माझ्या स्वतःच्या विरुद्ध जी अट्रॉसिटी केस टाकलेली आहे ज्यांनी ज्या वकिलांनी टाकलेली आहे त्यांनी एक विशिष्ट पद्धतीत स्वतःच कबूल केलेला आहे की त्यांनी ती खोटा खोटी केस टाकलेली आहे म्हणून त्याचाही पुरावा माझ्याकडे आहे सर्व पुरावे लक्षात ठेवा तीन मिनिट फक्त तीन मिनिटात ब्राह्मणांना आम्ही मारून टाकू असं म्हणणारे व्यक्ती विचारला तर पुन्हा ब्राह्मणांच्या भावना दुखावल्या गेल्या आधी व्यक्ती असं बोलली हे चालत नाही कारण ब्राह्मणांना भावना बाळगण्याचाच अधिकार नाहीये करेक्ट आम्हाला भावना नावाचा प्रकारच नाहीये कारण आम्ही गप्चू ऐकून घ्यायचं असतं का तर आम्ही ब्राह्मण हा प्रकार कुठलं गरज ज्या व्यक्तीने ह्या विषयी एक व्हिडिओ केला म्हणजे सुशील कुलकर्णी यांनी व्हिडिओ केला मारून त्यांनी त्यांच्या भावना अनलायझर या चॅनलद्वारे व्यक्त केल्या चॅनल लगेच हॅक झाला डीजी नाईन या नावाच्या युट्यूब चॅनलला एक्सप्लेनेटरी नोटीस दिलेली आहे युट्यूब असं चालत नाही लगेच कोणीतरी काहीतरी बोललं म्हणून नोटिसा पाठवणं असं युट्यूब चालत नाही त्याच्यासाठी काहीतरी वरून कुठून तरी दबाव आणल्याशिवाय कुठलेही चॅनल्स बंद पडत नाही त्यामुळे कुठून ट्रान्झॅक्शन क्रिप्टो ट्रान्झॅक्शन झालेले आहेत याचं इन्व्हेस्टिगेशन करावं असं मी सरकारकडे मागणी करते करेल सरकार हे असं हा माझा प्रश्न तीन मिनिटात फक्त तीन मिनिटात ब्राह्मणांना मारून टाकू असं म्हणणारी व्यक्ती जेव्हा त्यांना अरेस्ट होते तेव्हा पावसात भिजणाऱ्या आजोबांचे नातू लगेच फिल्डिंग लावतात गंमत आहे ना पण आमच्या भावना दुखावता कामा नये कारण आम्ही ब्राह्मण नाईन्टीन एट मध्ये ब्राह्मणांना मारून टाकण्यात आलं गॅझेट मध्ये आठ हजार हा आकडा आहे ब्रिटिश गॅझेट फक्त कोल्हापुरात सहा हजार लोकांना मारून टाकण्यात आलं होतं फक्त कोल्हापूर म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात किती लोकांना मारून टाकण्यात आलं असेल याचा जरा विचार करा मध्ये आपण आता राहत हो। आम्ही मोका बांधली नाही एका गालावरती मारलं तर दुसरा गाल पुढे गेला नाही आम्ही परशुरामाला मारतो परशुरामाच्या हातात कुठलं शस्त्र असतं हे विसरू नका मागच्या वेळेला माझ्या दारी एक चाकू घेऊन तुम्ही माणसाला पाठवलं होतं त्या कोणाला मी समजावून तुमच्याकडे परत पाठवलं पण ह्या वेळेला जर माझ्या दारावरती कोणी आलं त्याचं टाळक फोडून परत पाठवले आणि ही धमकी म्हणून समजा पुन्हा अजून ह्याच्यावरती काही गुन्हे दाखल करायचे असतील तर करा ऐकून घेणार नाही आता <laughs> चालत असताना पुन्हा एकदा जर का ऍसिड अटॅक तुम्ही प्रयत्न केलात मी तर मरीन पण ज्यांनी केलेला आहे ना त्याला पण माल फक्त लेकिन साथ एक को तो लेके जरूर डुबे ब्राह्मण एकत्र यायला लागलाय म्हणून जळतीये ना टाका अजून टाकायचे असतील तेवढे टाका आम्ही बांधायला तयार जय परशुराम जय हिंद वंदे मातरम भारत माता की जय